सरांच्या विषयी ज्यावेळेस बोलतोय,
हं.
इतक्या दिवसाचा तुमचा जो प्रवास आहे, ते प्रवास पाहिल्यानंतर आणि इतका मोठा परत त्यात गॅप पडलाय आज, तर आज परत आपण सरांविषयी बोलतोय, नेमकं मनात काय काय चालू आहे?
हं. हो. हो. मनात येतं म्हणजे ते जे ह्या निसर्गामध्ये रमत होते, तो निसर्ग आजही इथे आहे तसाच आहे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तोच सूर्योदय होतोय.
हं, हं.
काल आपण सूर्यास्त पाहिला.
हो, हो, हो.
म्हणजे ह्या सगळ्या घटना सतत होत राहणाऱ्या आहेत. माणसाचं जीवन सतत नाही आहे, पण त्याच्या आठवणी सतत आपल्याबरोबर असतात.
हं, हं, हं. बरोबर.
म्हणजे 2004मध्ये ते जरी गेले तरी पावसाळा आला, डोंगरावर ज्यावेळेला मेघ दाटायला लागतात त्यावेळेला त्यांनी जे काढलेलं मेघदूतातलं आषाढस्य प्रथम दिवस आहे, तळेगावला पाहून काढलं, पण ते कालिदासाच्या ह्याच्याशी मिळतं जुळतं होतं ते आठवतं.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
त्यांनी काढलेली सगळी चित्र आम्हाला ती आमच्या डोळ्यासमोर परत येतात आणि आम्हाला असं वाटतं की ते आहेतच, चित्ररूपाने आमच्याबरोबर ते आहेतच.
हं, हं, हं.
ही आमची भावना आहे त्यांच्या बाबतीतली ही असते.
हं, हं.
हे असं संगीत, सुंदर संगीत ऐकलं की त्यांची आठवण येते.
हं, हं.
या सगळ्या गोष्टी आम्हाला त्यांची आठवण करून, आणि माणूस बहुतेक करून ना खूप आठवणीवर पण जगतो.
हं, हं, हं.
असं छोट्या छोट्या गोष्टी त्याच्या त्या आठवणी दडलेल्या असतात. आणि आई आणि वडील ह्या दोन व्यक्ती अशा असतात की आयुष्यभराच्याच सोबत करणाऱ्या असतात, भले त्या देहरूपाने आपल्याबरोबर नसू देत, पण ह्या स्मृतींच्या स्वरूपामध्ये ते आपण त्यांना, त्यांचं आपल्यावर इतकं ऋण असतं ना, आपण जे काही आज घडलेलं असतो ते केवळ त्यांच्यामुळे असतं.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
बाहेरचं आपण खूप ज्ञान घेतो, पुस्तकं वाचतो, अध्यात्मात हे करतो, पण आपल्या आतमध्ये जे काही आलेलं आहे ते त्यांच्यामुळेच आलेलं असतं.
हं, हं, हं. हो, हो, हो. हं, हं, हं. तुम्ही आत्ता जसं म्हटलात की आई आणि वडील या दोघांचा खूप मोठा आपल्या जीवनावर ठसा असतो आणि तो विसरणं शक्य पण नाही.
हो.
आपण कालपासून तुमच्या वडिलांविषयी भरपूर सारं बोलतो आहोत, आईविषयी थोडंसं काही तुम्ही सांगा, कारण की ह्या सगळ्या प्रवासात त्या पण खूप मोठ्या सहभागी होत्या सरांच्या सोबत.
हां, हां. हो, माझे फार महत्त्वाचं आहे. हो, म्हणजे पत्नीने पतीला त्याच्या कला संसारामध्ये, त्याच्या कला प्रवासामध्ये साथ देणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्यामध्ये आहे.
हं, हं. हं, हं, हं.
म्हणजे आज तर काळ असा आहे की तुला तुला हवं ते कर, मला मी हवं ते करीन, पण त्या काळामध्ये तसं नव्हतं.
बरोबर. हं, हं, हं.
दोन्ही गोष्टी होत्या. म्हणजे पतीलाही असं वाटायचं की बाबा हे केलं तर हिला आवडेल का, आणि तिला वाटायचं ह्यांनी संसार करावा, हे बाजूला ठेवावं सगळं.
हो, हो, हो. हं, हं, हं. हां,
पण माझ्या आईने वडिलांना त्यांच्या त्या चित्रकलेच्या ह्याच्यामध्ये इतकी त्यांनी ती सांगायची, हे इथे नाही हं, हे बरोबर नाही वाटत आहे हं, हे असं नाही वाटत.
हं, हं. हं, हं. <chuckles> हां, हां, हां. हां, हां.
आणि मुख्य म्हणजे ती जी ज्या घरात खरवंडीकर, तिचे वडील आणि ते घराणं, तर ते फार संगीताचं प्रेमी होतं.
हां, हां, हां. हां, हां, हां. हां, हां. बरं. हां, हां.
म्हणजे माझे मामा जे आहेत, आईचा सगळ्यात धाकटा भाऊ, ते संगीतातले अलंकार डॉक्टर खरवंडीकर, संस्कृतचे पंडित.
हां. हं, हं, हं. हां, हां. हो, हो, हो.
आणि त्यांच्या घरातच गाणं, म्हणजे आई काही शिकलेली नव्हती गाणं, पण कुठलाही रेडिओवर राग लागला एखादा की ती ओळखत असे की हा राग चालू आहे.
बरं. हां, हां. हो, हो, हो.
ती स्वतःही चांगली, म्हणजे ती शिकली नव्हती पण तिला ते गाण्याचं खूप अंग होतं आणि तिच्यामुळे वडिलांना गाण्याची आवड लागली.
बरं. हां, हां, हां.
म्हणजे तिने कदाचित ती स्फूर्ती दिली असेल आणि मग वडील दिलरुबा वाजवायला शिकले.
हो. <chuckles> बरं. हां.
दिलरुबा हे वाद्य फारसं आज वाजवलं जात नाही.
हो, हो. वाजवलं जात नाही. बरोबर.
हां, आणि ते त्यांनी मिळवला तो दिलरुबा आणि स्वतः स्वतःच परत रेडिओवरचं ऐकायचं आणि ती साथ करायचा त्याला प्रयत्न करायचा आणि त्यांना हळूहळू जमत गेलं.
हं. हां. हां.
आणि त्यांनी एवढंच नाही तर त्यांचा तुम्ही लेखन वगैरे पाहिलं, ह्याच्यामध्ये त्यांच्या डायऱ्या पाहिल्या, तर त्यांची डायरी एक तुम्ही नाही पाहिलेली, त्यात संपूर्ण संगीतविषयक माहिती आहे.
हं, हं, हं. हं, हं. हो, हो. हां.
म्हणजे कुठल्या रागाचे आरोह काय, अवरोह काय, त्याची चीज काय, ते कोणी गायलंय, त्याचं वैशिष्ट्य काय, ह्याच्या नोंदीच्या नोंदी त्यांनी केलेल्या आहेत.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे एक व्यक्ती किती वेगवेगळ्या कलांमध्ये रममाण होऊ शकते आणि शिवाय व्यवहार न सोडता, तो व्यवहारही असा की अत्यंत रुक्ष, पोस्टाचं खातं रुक्षच समजलं जातं, तिथे कामही अतिशय त्रासदायकच असं असतं.
बरं. हं, हं, हं. हं, हं. हो, हो, हो. हो, हो, हो. हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
तर अशा ह्याच्यामध्ये त्यांनी त्या कलांमधला तो आनंद शोधला, तो आईने त्याला त्याच्यामध्ये मदत केली.
<chuckles> बरोबर.
कधीही तिने असं म्हटलं नाही की मला हे हवंय ते हवंय.
हं, हं.
आम्ही मुलं एके ठिकाणी असायचो, वडील एके ठिकाणी, म्हणजे सांपत्तिक स्थिती अत्यंत बेताची. पूर्वीच्या काळी तर मध्यम वर्ग आपला असा हेच असायचं ना, शिक्षण महत्त्वाचं वाटायचं.
हो, हो. हं, हं, हं. हो, हो. बरोबर, बरोबर. हं, हं, हं.
पण त्याच्या ह्याच्यात तिने आम्हाला सगळ्या मुलांना एके ठिकाणी, माझ्या अभ्यासावर तर तिचं खूप लक्ष असायचं. म्हणजे मी अभ्यास करत असताना मला तर तिची एक आठवण आहे, मला फुलं, सुवासिक फुलं खूप आवडायचे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि एक माझं असं होतं की मला परीक्षेला जाताना मोगऱ्याचा वास आवडायचा, की तिथे लिहिताना मला तो आला पाहिजे, काय असेल ते असो.
<laughs> हां.
एकदा असा BAच्या परीक्षेला परीक्षा होती आणि त्या काळात त्यात म्हणजे नुकतेच यायला लागले होते ते बाजारामध्ये, तिने तो बाजार शोधून आणला तो मोगरा आणि दुसऱ्या दिवशी माझी परीक्षा होती.
हां. हं, हं. हं, हं. <chuckles> हं, हं.
म्हणजे कितीही साधी गोष्ट आहे, पण आपल्या मुलांसाठी, आपल्या त्यांच्या आवडीसाठी हे असं जपणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
आणि ती वयाच्या 91 वर्षापर्यंत ती माझ्याकडेच होती, इथेच होती.
<chuckles> इथेच कर्जतमध्ये.
हो हो, कर्जतमध्येच होती. अशी विकल झालेली होती, पण कधीही चेहऱ्यावरचं तिचं हास्य कधी हे नाही झालं, कमी नाही झालं.
हं, हं. हं, हं.
खूप सुखदुःख पचवली, पण त्याच्यातूनही तिने तिच्या जीवनाचं ते जे कलेच्या संदर्भातलं जे वडिलांचं सार्थक आहे ते तिच्याही जीवनाचं होतं.
हं, हं, हं. हं, हं.
आणि तिला तर एका चित्रामध्ये माझ्या वडिलांनी अमरच केली आहे खरं तर. म्हणजे प्रवरा तिरी नावाचं जे चित्र आहे नानांचं, ते तुम्ही पाहिलं असेल.
कसं आहे? हो, हो. हो, हो. हां, हां.
तर ते चित्र घटना अशी घडली की अकोला नावाचं जे गाव आहे
हं, हं. हं, हं, हं.
तिथे नाना होते पोस्टमास्तर म्हणून.
हं, हं. हां.
आणि पोस्ट ऑफिस उघडल्याबरोबर लोकांची गर्दी व्हायची. त्यात 50-60 वर्षापूर्वी पोस्ट ऑफिसला खूप महत्त्व होतं.
हं, हं. हो, हो.
तर आई माझी नऊवारी नेसणारी आणि पाणी आणायचं देवासाठी ते प्रवरेवरून आणायचं.
हां, हां. हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
ती ते कळशी घेऊन प्रवरेवर जायची.
हो, हो. हं, हं.
आणि ते तसं ती जात असताना तिला वाटेमध्ये एक तिची ती काही तिला निरोप द्यायचा होता, ती बाई भेटली.
हं, हं. हं, हं.
दोघीजणी बोलत राहिल्या आणि बाकीची माणसं खोळंबली.
हां, हां.
त्याबरोबर लोकांना, नानांना असं वाटलं की लोकं थांबली आहेत, हे काय चांगलं नाही झालं.
हं, हं. हं, हं.
म्हणून नाना तिला संध्याकाळी म्हणाले की तुम्ही वाटेत का उभ्या होत्या?
हं, हं, हं.
ती म्हणाली नाही, निरोप द्यायचा तो दिला.
हं, हं.
पण नानांमधला चित्रकार जागा झाला आणि त्यांनी ठरवलं की नाही, हे चित्रविषय म्हणून खूप सुंदर आहे, दोघीजणी काही हितगुज करतायत.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि त्याला त्यांनी जागा दिली त्या चित्राला, त्या विषयाला, प्रवरा तीरावर, की वाटेवर दोघीजणी उभ्या आहेत, त्यातली जी पाठमोरी आहे तिचं सौंदर्य इतकं दिसतंय.
हं. हं, हं, हं. हं, हं. हां, हां.
ती 30-35 वर्षाची माझी आई, तिचा तो बांधा, सुंदर बांधा, गोरापान, तिचा तो सगळा रंग, ती नेसण्याची पद्धत, ते चित्र इतकं सगळ्यांना आवडतं की एका दृष्टीने त्यांनी तिला आपल्या चित्रामधून अमरच केलेलं आहे अगदी.
हां, हां, हां. हो, हो, हो. हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हो, हो. <chuckles> बरोबर. <chuckles>